अंजली भारतीनं चिवर घेतलं, माझ्यात परिवर्तन झालं. प्रत्येक गायकानं चिवर घेतला पाहिजे. जर चिवर नाही घेतला तर तुम्हाला प्रबोधन करायचा काय अधिकार आहे? काय माहित आहे तुम्हाला? काय अधिकार आहे तुम्हाला प्रबोधन करायचा? तुम्हाला प्रत्येक गोष्ट, हा समाज आमच्यावर एवढा आशीन आणि एवढ्या प्रेरणादायक आमच्याकडे बघते. मनोज राजा जे बोलल ते खरं बोलल, अंजली भारती जे बोलल ते खरं बोलल. आम्हाला माहित नाही, आतापर्यंत चिवर घ्यायचा विचार केला. बाबासाहेब रात्रभर गाऊ शकतो पण बुद्ध गाऊ शकत नाही. का गाऊ शकत नाही? बुद्धाचा अभ्यास नाही होती. विचार केला गायकामध्ये कोणातरी चिवर घेतला पाहिजे, कोण घेईल? मग मी विचार केला माझ्यापासून सुरुवात झाली पाहिजे, मी घेईन तर सगळ्याला प्रेरणा भेटेल ना, लोक चिवर घेईल शकते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणून म्हणतो, महाराष्ट्रातल्या पुऱ्या भारतात सगळ्यात रिचेस्ट आणि भाग्यशाली लेडीज आहो मी. 200 ते 300 भंतेजीच्या उपस्थितीमध्ये ज्या बोधी वृक्षाखाली भगवान बुद्धाला ज्ञानाची प्राप्ती झाली त्या झाडाखाली मला चिवर दिलं, मी धन्य झाली इमानदारीच्या.